श्री गुरुदेव नमस्कार. आज आपण खूप छान असे मण्यांचे पेंडेंट तयार करणार आहोत, मंगळसूत्राचे पेंडेंट तयार करणार आहोत. मैत्रिणींनो, तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा, म्हणजे माझे येणारे पुढील व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. आपण खूप सुंदर असे आज मंगळसूत्र तयार करणार आहोत. यासाठी मी इथे गोल्डन तार घेतलेले आहेत, दोन प्रकारच्या काळे मण्यांचे मंगळसूत्र घेतलेले आहे व लाल व हिरवे मणी घेतलेले आहेत. याचाच वापर करून आपण खूप छान असे मंगळसूत्राचे पेंडेंट आज तयार करणार आहोत. हे पहा, हे असे हे मणी घेतलेले आहेत. आपण आता याचाच वापर करून खूप छान मंगळसूत्राचे पेंडंट तयार करूया. चला तर आपण ही तार पहा, एवढी एक बोटभर एवढी लांब कट करून घ्यायची आहे. तिला एक साईडनी पक्कडच्या मदतीने फोल्ड करून घ्यायची. त्यामध्ये आपण ते काळ्या मण्यांचे जे मंगळसूत्र आहे ते गुंतवणार आहोत. आपण इथे पेंडंट तयार करून घेणार आहोत. आपण आता या जाड तारेमध्ये एक लाल मणी ओवून घ्यायचा आहे व त्याच्या शेजारी जी पातळ तार आहे ती व्यवस्थित अशी त्याला जाड तारेला गुंडाळून घ्यायची आहे. ही पहा, ही आपण पातळ तार जाड तारेला गुंडाळून घेत आहोत व त्यानंतरनं आपण मणी व्यवस्थित असे त्यामध्ये बसवून घेत आहोत. आपण येथे 6 मणी वापरून खूप छान असे मण्यांचे फूल तयार करून घ्यायचे आहे. ही जी तार आहे ती आपण व्यवस्थित अशी पकडणे बसवून घ्यायची आहे, म्हणजे ती कशात गुंतत नाही, अडकत नाही. हे पहा, जाड तारेमध्ये आपण एक लाल मणी ओवून घेतलेला आहे. आता आपण ह्या पातळ तारेमध्ये 6 लाल मणी ओवायचे आहेत व ते 6 लाल मणी आपल्या ह्या एका लाल मण्याच्या गोलवेड्यावरती व्यवस्थित असे फिरवून घ्यायचे आहेत आपण व त्याचे एक छान असे फूल तयार करायचे आहे. खूप सोप्या पद्धतीने आज मी तुम्हाला हे मंगळसूत्राचे पेंडंट तयार करून दाखवणार आहे. मैत्रिणींनो, मी आधीसुद्धा आपल्या चॅनलवरती खूप सुंदर सुंदर असे मंगळसूत्र मोत्याचे, त्याचबरोबर मोत्याचे वेगवेगळ्या प्रकारचे कानातली, मोत्याच्या वेगवेगळ्या बांगड्या, नथ आणि मोत्याचे वेगवेगळे नेकलेस तयार केलेले आहेत. त्याचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहेत. चॅनलला एकदा नक्की भेट द्या व ते व्हिडिओ पहा, तुम्हाला ते व्हिडिओ नक्कीच आवडतील. व्हिडिओ आवडले तर चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा. हे पहा, हे आपण असे दोन वेढे याचे या तारेला, जाड तारेला घ्यायचे व दोन दोन मणी सोडून आपण ही तार व्यवस्थित अशी गुंडाळून घ्यायची आहे. याच पद्धतीने आपण अजून 2 फुले तयार करून घ्यायचे आहेत. येथे आपण हिरवा मणी ओवून घ्यायचा आहे व हिरव्या कलरचे 6 मणी ओवून त्याला राऊंड घ्यायचा आहे व व्यवस्थित असे तेही फूल तयार करायचे आहे. हे पहा, हे असे आपण येथे 6 मणी ओवून घेणार आहोत. खूप कमी वेळामध्ये खूप छान छान असे पेंडेंट कसे तयार करायचे याचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहेत. चॅनलला एकदा नक्की भेट द्यावं, ते व्हिडिओ पहा, तुम्हाला ते व्हिडिओ नक्कीच आवडतील.
हे पहा, हे आपण 6 मणी ओवून घेतलेले आहेत. हे सुद्धा आपण त्या एका मण्याच्या गोलवेड्यावरती असे फिरवून घ्यायचे आहेत व त्यानंतरनं 2-2 मणी सोडून तार अलीकडे अशी फिरवून घ्यायची. जाड तारीला पातळ तार गुंडाळून घ्यायची, म्हणजे आपण जे फूल तयार केलेलं आहे त्याची फिनिशिंग ही व्यवस्थित दिसते व आपले पेंडनही खूप छान असे तयार होते. हे पहा, आपण आता पुन्हा एकदा लाल फूल तयार करून घ्यायचं आहे. मैत्रिणींनो, मी आपल्या चॅनलवरती टाकाऊतून टिकाऊ अशा बऱ्याच वस्तू तयार करून दाखवलेल्या आहेत. त्याचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहेत. चॅनलला एकदा नक्की भेट द्या व ते व्हिडिओ पहा, तुम्हाला ते व्हिडिओ नक्कीच आवडतील. ब्लाऊज पीसपासून दरवाजासाठी वेगवेगळ्या प्रकारचे तोरण, वेगवेगळ्या प्रकारचे ताटावरचे रुमाल याचे व्हिडिओसुद्धा आपल्या चॅनलवरती आहेत. चॅनलला एकदा नक्की भेट द्या व ते व्हिडिओ पहा. हे पहा, आपण ही अशी तार गुंडाळून घ्यायची आहे व एक्स्ट्राची तार कट करायची, जाड तारसुद्धा कट करायची व पातळ जी तार आहे तीसुद्धा कट करून घ्यायची. आपलं हे पेंडंट तयार झालेलं आहे. आता आपण पातळ तार कट, जाड तार कट करून घ्यायची व ती फोल्ड करून घ्यायची व नंतरनं त्याच्यामध्ये काळ्या मण्यांचं जे मंगळसूत्र आहे ते व्यवस्थित असं गुंतवून घ्यायचं आहे. हे पहा, या पद्धतीने असे आपले पेंडंट खूप छान असे तयार झालेले आहे. आत्तापर्यंत आपल्या चॅनलला ज्या माझ्या मित्रमैत्रिणींनी सबस्क्राईब केले त्या सर्व माझ्या मित्रमैत्रिणींचे मनापासून खूप खूप धन्यवाद. असा सपोर्ट करत राहा, व्हिडिओ पाहत राहा व आपल्या जास्तीत जास्त फ्रेंडला व्हिडिओ शेअर करा. हे पहा, हे असं आपलं पेंडेंट तयार झालेलं आहे. मैत्रिणींनो, आजचा हा पेंडेंटचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, सविस्तर माहिती व्हिडिओमध्ये दिलेली आहे. आजचा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिलात यासाठी तुमचे खूप खूप धन्यवाद.